पकडली आजी आणि इथून असे फरफटून देऊन आहे ना जवळजवळ एक किलोमीटर आतमध्ये ऊसाच्या शेतात नेलं. आहे का इथून आहे ना ह्या हे हे काय हीच हीच एरिया इथंच पकडली आजी. इथं असा इकडून असा आला होता आणि तिकडे ते ऊस दिसतोय का तिकडे नेलं त्यांनी ओढत असं तर.
त्यावेळेस आजींचा मुलगा बाबा ते इथं होते ना, गाई वगैरे कुठं त्या साईडला
हम्म. ते का तिकडे गेले ते वावरात पलीकडे. हम्म.
गाय बांधून
गाय बांधून ते खा तिकडे पलीकडे गेले होते. इथं त्यावेळेस कोण नव्हतं. मग आल्यावर कळालं का आजीला धरलं, आजीच्या चपला रक्त वगैरे इथंच पडलं होतं. आणि फरफट दिसले ना, मग त्या फरफटीने आम्ही बरोबर गेलो. आणि तो असा सपाटीने आला इकडून असा.
सकाळच्या वेळेस ते आलता का?
हो, सकाळच्या वेळी, सकाळच्या वेळी.
हा.
सव्वा सहा साडेसहा.
हा.
काय नाही
हम्म.
जवळजवळ किती लांब फरफटत नेलं त्यांनी?
काय नाही.
एक किलोमीटर नेलं असं जवळजवळ. असं वाकडं तिकडं जवळजवळ ना ऊसातून असं मधून मधून जवळजवळ एक किलोमीटर नेलं त्यांनी पुढं.
गाडी गावली मी एका.
निम्म्या याच्यात साडी गावली आणि पुढं फरफट फरफटीने बरोबर गेले. इथं त्या सोलरच्या तिथं आहे ना तिथं साडी गावली आणि सगळे आजीला मोकळे गेले.
वडीत नेलं तिथे.
वडीत वडीत आणि ते पण लगेच पाहिलं म्हणून वाचली, नाही तर काहीच नसतं राहिलं आजी.
वाचलं मग आम्हाला जे भेटलं ते सुद्धा भेटलं नसतं.
हा, भेटलं नसतं.
आम्ही जर लगेच तासभरात तपास नसता केला.
हा. हा.
पहिल्यांदा तिथं गेले तुम्ही आतमध्ये ऊसात, त्यावेळेस आजीची बॉडी होती तिथे.
हम्म, हम्म, हम्म.
त्यावेळेस अं, नंतर मग तुम्ही परत आला असाल ना बोलवायला लोकांना?
नाही नाही नाही, आम्ही जागेवर लगेच सगळे या जमा झाले.
नाही नाही, तिथून इथं लगेच रक्त दिसलं, लगेच फोन केली, लगेच सगळे जमा झाले. इथं रक्त दिसलं ना लगेच संशय आला आम्हाला.
आम्ही हे काय अजून होतो, एवढी सगळे होतो,
हम्म.
हा.
पोरं अजून दोन तीन आमचे होते ते.
एक जण काय दोघं नाही
हे सगळे हे
आम्ही सात आठ जण असं पाच पाच गेलो
बोलायला एक
सगळे गोष्टी हम्म.
ना.
काय प्रश्नच नाही.
सगळे गोष्ट.
आम्ही स्वतः समजा केलं हे केलं.
आम्ही गेलो ना तर आम्हाला चार पाच जण आता आम्ही असं फोन फिरवले, मग
हा.
हा.
बाकी सगळी जमा झाली ना.
नाही, इथं रक्त दिसलं ना लगेच शंका आली, इथूनच इथूनच शंका आली आम्हाला.
इथूनच जमली पळाली. हा. मग.
चपला वगैरे इथं रक्त इथंच पडलेले दिसले आणि लगेच फरफट दिसली ना, त्याच्यामुळे लगेच संशय आला आणि फरफटीनेच गेलो. बॉडी गावायला पंधराच मिनिटं लागली बॉडी गावायला, लगेच बॉडी गावली तशी फरफट फरफट.
पंधरा ते वीस.
हा.